नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या चित्रामध्ये जे दिसतंय तुम्हाला याला करवंद असं म्हणतात. करवंद ही एक काटेरी झुडूप आहे, आपोआप उगवणारी वनस्पती आहे. याला इंग्रजीमध्ये करंदा असं म्हणतात, हिंदीमध्ये याला करोंदा किंवा करुमचा असं नाव आहे. तर शास्त्रीय नाव आहे याचं कॅरिसा कंजेस्टा. महाराष्ट्रात पश्चिम घाटामध्ये डोंगराळ भागामध्ये ही आपोआप उगवणारी वनस्पती आहे. याची जर हिरवी फळं तुम्ही तोडले तर त्याच्यामधून पांढरा चीक निघतो, पांढरा चीक निघतो याच्यामधून. ही फळं पिकल्यानंतर थोडीशी आंबट गोड लागतात आणि याची चटणी, याचं juice, याचं लोणचं सुद्धा करून खाल्लं जातं आणि आयुर्वेदिक दृष्टीने ही अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. तर याचे आयुर्वेदिक फायदे जे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. करवंदाला डोंगरची काळी मैना सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषण तत्व असतात, अँटीऑक्सिडंट असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे याला सुपर फूड सुद्धा म्हटलं जातं. दारूचं व्यसन बऱ्याच जणांना असतं, दारू पिऊन घरी येऊन इतर माणसाला त्रास देतात. अशा व्यक्तींना जर दारू पिऊन आलेल्या व्यक्तीला जर याचा juice दिला, करवंदाचा juice, तर दुसऱ्या मिनिटाला त्याची दारू उतरून जाते. उन्हाळ्यामध्ये या करवंदाचा juice आणि कोकम juice हा वापरला पाहिजे, याने शरीरामधली जी तुमच्या उष्णता आहे ती निघून जाते. करवंदामध्ये असणारे जे PAC म्हणजेच प्रोएथोकेनेडिन याच्यामध्ये असते, जे तुमच्या मूत्राशयाच्या आतील जी भिंत आहे, जी आतील मऊ त्वचा आहे, त्याच्यावर असणारं बॅक्टेरियल इन्फेक्शन पूर्णपणे घालवून टाकतं आणि त्यामुळे युरिनरी इन्फेक्शन झालेलं असतं, ज्याला आपण म्हणतो लघवी करताना जळजळ होते, ती पूर्णपणे घालवून टाकतं. आणि याच्यावर फार मोठं संशोधन अमेरिकेमध्ये सुद्धा झालेलं आहे. याच्या कॅप्सूल सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्या तुमच्या मूत्राशयाच्या इन्फेक्शनवर चालतात. कसल्याही पद्धतीचं युरिनरी इन्फेक्शन जर असेल तर याच्या सेवनाने, याचा juice जरी पिले तुम्ही 2-3 दिवस, किंवा हे जरी कच्चं खाल्लं तुम्ही, किंवा पिकलेले जरी करवंद खाल्ले तरी त्याच्यातून तुमचं ते प्रॉब्लेम निघून जातो. याचा juice पिल्याने तुमच्या शरीरामधलं जे चांगलं कोलेस्ट्रॉल असतं, ज्याला आपण HDL कोलेस्टेरॉल असं म्हणतो, त्याची मात्रा वाढते, तर जे LDL कोलेस्टेरॉल असतं त्याची मात्रा जी आहे ती कमी होते. याच्यामध्ये असणारं पॉलिफेनॉल्स जे असतं त्याने रक्तदाब जो आहे तो तुमचा नियंत्रणामध्ये येतो. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल, चांगल्या कोलेस्ट्रॉलची मात्रा वाढते आणि वाईट कोलेस्ट्रॉल, ज्याला LDL कोलेस्टेरॉल म्हणतो, त्याची मात्रा कमी होते. त्यामुळे तुमचा हृदय रोगाचा धोका सुद्धा याच्या सेवनाने निघून जातो. एका संशोधनानुसार ही जी करवंद आहे, कॅन्सरच्या ज्या पेशी असतात त्यांची वाढ रोखतात. प्रोस्टेट कॅन्सर असेल, लिव्हर कॅन्सर असेल, स्तन कॅन्सर असेल किंवा अंडाशयाचा कॅन्सर असेल, या सर्व कॅन्सरवर या करवंदाचा खूप महत्वाचा उपयोग होतो. यामध्ये प्रोयोसायनायडिन मोठ्या प्रमाणात असतं, जे दातापासून जीवाणू दातापासून त्यांना दूर ठेवण्यास ते मदत करतं. त्यामुळे तुमचं तोंडाचं आरोग्य आणि दाताचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं. यातील अँटीऑक्सिडंट हे विविध प्रकारच्या अवयवामध्ये तुमच्या समन्वय आणतात, त्यामुळे तुमची स्मरणशक्ती सुद्धा चांगली राहण्यासाठी याचा उपयोग होतो. त्याचबरोबर करवंद जे आहे ते शरीरामध्ये जमलेलं जे फॅट असतं ते फॅट कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतात, ज्यामुळे तुम्ही एकदा याचा juice जर घेतला तर तुम्हाला बऱ्याच वेळ भूक लागत नाही. त्यामुळे तुमचं वजन सुद्धा कमी करण्यासाठी या करवंदाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो. याच्या सेवनाने रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायटोकेमिकल्स असतात जे तुमचे रोगप्रतिकार वाढवतात. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या आजारांना जर सतत बळी पडत असाल तर या करवंदाचा चटणी असेल, याची भाजी असेल, याचा juice असेल किंवा पिकलेली करवंद असतील त्याचं सेवन तुम्ही अवश्य करायला पाहिजे. तर हे जे करवंद असतात किंवा कोणतंही जरी औषध असलं तरी काही जणांना ते वर्ज्य असतं, त्यांनी हे खाऊ नये किंवा कमी खाल्लं पाहिजे. तर असे कोणते लोक आहेत त्यांनी अशा करवंदाचं सेवन जे आहे ते कमी प्रमाणामध्ये केलं पाहिजे. तर गर्भवती माता आहेत, स्तनपान करणाऱ्या महिला आहेत, यांनी करवंदाचं सेवन कमी करायला पाहिजे. स्तनपान करणाऱ्या माताने जर हे करवंदाचं सेवन केलं तर त्या माताला आणि त्याच्या बाळाला खोकला येण्याचा चान्सेस असतात, म्हणून त्यांनी याचं सेवन कमी केलं पाहिजे किंवा खाल्लं नाही पाहिजे. जर तुम्हाला ॲस्पिरिनची अलर्जी असेल तर याचा वापर तुम्ही आहे तो कमी करायला पाहिजे, कारण याच्यामध्ये सॅलिसिलिक ऍसिड मोठ्या प्रमाणामध्ये असतं. तर हे फुकटमध्ये उपलब्ध होणारं फळ आहे, याचा वापर तुम्ही अवश्य करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING is here माझ्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.